तुकोबारायांचा वैश्विक पातळीवरील संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या Tukoba Speaksच्या पॉडकास्ट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जगद्गुरू तुकोबारायांचा आजचा गाथेतील अभंग हा अभंग क्रमांक दोन हजार तीन आहे. आपली सध्याची सिरीज ही चमत्कारांवर आधारित आहे. मागील दोन पॉडकास्टमध्ये आपण चमत्काराने लोक कसे फसवले जातात हे आपण पाहिलं. तर याच सिरीजला पुढे घेऊन जाताना जगद्गुरु तुकोबाराय काय लिहितात हे पाहूया. शुभ झाल्या दिशा अवघाची काळ, अशुभ मंगळ मंगळाचे. हातीची या दीपे दुरावली निशी, न देखिजे कैसी आहे तेही. सुख दुःखावनी नाही विपरीत, देतील आघात हित फळे. तुका म्हणे आता आम्हासी हे भले, अवघेची झाले जीवजंत. शुभ झाल्या दिशा अवघाची काळ. अहो या ज्या दिशा आहेत ना, ही शुभ दिशा आहे, ही अशुभ दिशा आहे, हा काळ चांगला नाही, तो काळ चांगला आहे, चांगल्या काळाची वाट बघूया, मग चांगल्या कामाला सुरुवात करूया. महाराज म्हणतात की शुभ झाल्या दिशा अवघाची काळ. अहो संपूर्ण काळातल्या सर्व दिशा या शुभ आहेत. अवघा काळ शुभ आहे, कुठलाही शुभ मुहूर्त नाही, कुठल्याही मुहूर्ताची वाट बघण्याची गरज नाही. अशुभ मंगळ मंगळाचे, मंगळाला जर अशुभ म्हणत असाल तर मग मंगळाचं अशुभ काय असतं? म्हणजे मंगळ आहे म्हणजे कुठलंही अशुभ आहे असं नाही. आणि दिशा सगळ्या शुभ झाल्या, मंगळ बिंगळ काही उरलं नाही, सर्व काही शुभ झालेलं आहे, सर्व काही चांगलं झालेलं आहे. कसं झालेलं आहे चांगलं? हातीची या दीपे दुरावली निशी, न देखिजे कैसी आहे तेही. आणि हातात दिवा घेतल्याबरोबर काय होतं, ही जी निशा आहे, ही जी रात्र आहे, ही नष्ट होते. किंबहुना जेव्हा आपल्या समोर हा पेटलेला दिवा असतो तेव्हा आपल्या समोरची जी रात्र आहे ही रात्र काय होते, नाहीशी होते. आपल्या आसपास दिसत पण नाही. जेव्हा उजेड असतो तेव्हा आपल्याला कळत नाही की दिवस आहे की रात्र आहे. न देखिजे कैसी आहे तेही, कसली रात्र आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाही जेव्हा आपल्या हातामध्ये काय असतो, दिवा असतो. हा दिवा भलेही ज्ञानाचा दिवा असेल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जेव्हा ज्ञानाचा दिवा येतो तेव्हा ही अज्ञानाची अंधरा अंधकाराची काळी रात्र नाहीशी होते. तेव्हा सर्व दिशा कशा होतात, शुभ होतात. सर्व काळ सुद्धा काय होतो, शुभ होतो. कुठलंही शुभ अशुभ हे मानायचं नसतं. ज्या पद्धतीनं या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीनं ज्युलियस सीझरमध्ये शेक्सपियर या शुभ अशुभ याच्याबद्दल लिहितात.
काय लिहितात पाहूया. पंधराशे नव्याण्णवच्या या नाटकामध्ये William Shakeapear लिहितात की the fault dear Brutus is not in our stars but in ourselves that we are underlings. Brutus ज्याच्यावर प्रचंड प्रेम करत होता हा Julius Caesar, आणि हा ब्रुटसनंच काय केलं तर त्याच्यावर हल्ला केला सीझरवर, त्याला ठार मारलं. आणि मग त्यालाच ब्रुटसला शेक्सपियर सांगतात की ब्रुटस, फॉल्ट आपल्या स्टारमध्ये नाही, आपल्या नशिबामध्ये दोष नाही, आपल्याला कुठल्या ताऱ्यानं किंवा कुण्या ग्रहणानं आपल्याला ग्रासलेलं नाही, तर फॉल्ट कोणामध्ये आहे? आपल्या स्वतःमध्ये आहे. आपल्यामध्ये हा जो लोभ आहे, आपल्यामध्ये हा द्वेष आहे, आपल्यामध्ये स्वतःमध्ये हा जो काही वाईटपणा आहे हा आपल्यामध्येच आहे. आपण बाहेर स्टार्स हुडकायची गरज नाही, आपल्या स्वतःमध्येच हा द्वेष आहे, आपल्या स्वतःमध्येच हा दोष आहे. त्यामुळे आपल्यातला दोष आपण शोधला पाहिजे, नाही की बाहेरच्या ताऱ्यांमध्ये काय दोष आहे. जसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की शुभ झाल्या दाही दिशा, अशुभ मंगळ मंगळाचे. सगळ्या दिशा शुभ अशुभ काही नाही. मंगळाचा अशुभ काय होणार आहे? मंगळच स्वतः अशुभ आहे, दिशा सर्व शुभ आहे. अगदी शेक्सपियर म्हणतात त्या पद्धतीनं आपण स्वतःला बघितलं पाहिजे, आपण स्वतः विचार केला पाहिजे, ना की शुभ अशुभ आपलं काही चांगलं वाईट करू शकतं. ग्रह नक्षत्र आपलं काही करू शकत, आपल्या मधलेच आपले दोष आपलं नुकसान करतात आणि ते आपण शोधले पाहिजे. अगदी विल्यम अर्नेस्ट हेनली आणि इन्व्हिक्टस नावाची त्यांची जी एक सुप्रसिद्ध कविता आहे, मोठी कविता आहे, पण त्यातल्या दोन ओळी ह्या जगद्गुरु तुकोबारायांच्या संदेशाला अगदी चपकलपणे मॅच होतात. त्या ओळी अशा आहेत की I am the master of my fate, I am the captain of my soul. मी माझ्या नशिबाचा मालक आहे, माझ्या आत्म्याचा मी कॅप्टन आहे. माझा आत्मा कुठे जाणार आहे, माझा आत्मा कसा विचार करणार आहे हे ठरवणारं दुसरं तिसरं कोणी नाही, तर मी स्वतः आहे. माझं नशीब घडवणारा मी स्वतः आहे. माझं नशीब घडवणार दुसरं तिसरं कोणीही नाही. हेच जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, हातीची या दीपे दुरावले निशी, न देखी जे कैसी आहे ते. हातात दिवा घेतल्याबरोबर रात्र नाहीशी होते, कसली आहे ती लक्षात सुद्धा येत नाही. अगदी तसंच आपलं कर्म जर योग्य असेल, आपण जर ज्ञानाचा दिवा आपल्या हातात घेतला तर हे अज्ञानाचे हे जळमट आपल्या आसपास राहणार नाहीत. आपलं नशीब आपण स्वतः घडू. ह्या अज्ञानाची जळमट एका क्षणामध्ये नष्ट होतील. ज्ञानाचा दिवा आपल्याला काय करावा लागेल, हातात घ्यावा लागते.
सुख दुखावणे नाही विपरीत देतील आघात हितफळे. सुख दुःखाशिवाय या जगामध्ये काहीही नाही. तुम्हाला सुखही येणार आहे, तुम्हाला दुःखही येणार आहे आणि तुम्हाला जे दुःख येणार आहे, हे जे आघात तुमच्यावर बसणार आहेत, हे आघातच तुम्हाला काय करणार आहेत? हितफळं देणार आहेत, तुमचं चांगलं करणार आहेत, तुम्हाला मजबूत बनवणार आहेत. जर तुम्हाला आघातच नाही तुमच्या मनावर शरीरावर आले तर तुमचं शरीर मजबूत कसं होणार आहे? व्यायाम केल्याशिवाय आपलं शरीर मजबूत होणार नाही. त्याप्रमाणे जोपर्यंत जीवनामध्ये आपल्याला संकट येणार नाहीत तोपर्यंत आपण संकटांना तोंड देण्यास सक्षम होऊ शकणार नाही. आणि हे संकट जर आपल्याला मजबूत करणार असतील तर आपण काय केलं पाहिजे? या संकटाचा आनंदानं स्वीकार केला पाहिजे. Henry Wadsworth Longfellow the Palm of लाईफमध्ये लिहितात, Lives of great man all remind us we can make our life sublime. म्हणजे ह्या महान व्यक्तींचे चरित्र आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे जे महान व्यक्ती आहेत हे सहजासहजी महान झालेले नाहीत, त्यांच्याप्रमाणेच आपण आपलं जीवन हे संघर्षशील केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं रुमी म्हणतात की दर्द से मत डर, दर्द से क्यों डरता है हे बंदे, दर्द ही तुम्हारी दवा बन जाने वाला है. तू दुःखाला घाबरू नकोस मित्रा, तुझं दुःखच उद्या काय होणार आहे? औषध होणार आहे. म्हणजे तेच तुला काय करणार आहे? सक्षम करणार आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश, रोमींचा संदेश, शेक्सपियर असतील, विल्यम वर्ड्सवर्थ लॉंगफेलो असतील, या सर्वांचा संदेश हा जवळजवळ सारखाच आहे आणि त्यामध्ये एकच सांगितलेलं आहे, ते म्हणजे शकून अपशकून अशा शुभ अशुभाच्या मंगळ अमंगळाच्या नादाला न लागता आपण स्वतःला काय केलं पाहिजे? सक्षम केलं पाहिजे. The Rubaiyat of Omar Khayyam, Edward Fitzgerald यांनी त्याचं ट्रान्सलेशन केलेलं आहे. एक पर्शियन कवी आहे ते, the Rubaiyat of Omar Khayyam. तर ते लिहितात की the moving finger writes and having writ, move on, nor all the pity nor wit shall lure it back to cancel half a line. Moving finger writes, हातात चालणारे बोट ते लिहित आहेत, त्यांना लिहितच असतात, त्यांनी लिहितच जायचं असतं, पुढे चालायचं. जे घडतंय त्याशी कुठल्या तरी शकून अपशकुनाचा ग्रहगोल्याचा संबंध न जोडता काय करायचं? पुढे चालत जायचं. आपल्याला जे काही मिळालेलं आहे नॉर पिटी नॉर जे काही आपल्याला मिळालेलं आहे हे आपल्याला कशामुळे मिळालेलं आहे, तर आपल्याच निर्णयामुळे मिळालेलं आहे, कुठल्या ग्रहगोलामुळे मिळालेलं नाही. जे आपण पेरलं तेच उगवलेलं आहे. What you sow that will you reap. जे तुम्ही पेरणार आहात तेच उगवणार आहे. तुम्ही पेरणार दुसरं आणि उगवणार दुसरं असं होणार आहे का? असं होणार नाही. आणि मग अशा कुठल्या तरी विपरीत अपेक्षेनं जर आपण कुठल्या ग्रह गोल ताऱ्यांना या गोष्टीला जबाबदार ठरवणार असू तर आपणच काय करत असू, आपली स्वतःची फसवणूक करत असू. त्यामुळे शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आता आम्हासी हे भले, अवघेची झाले जीवजंतू. त्याच्यामुळे आज ही परिस्थिती असल्यामुळे आम्हाला सर्व जीवजंतू कसे आहेत, सारखे आहेत, तेवढेच चांगले आहेत. घुबड आम्हाला अशुभ नाही, गाढव आम्हाला अशुभ नाही, किंवा एखादा मुंगूस आमच्यासाठी शुभ आहे असंही नाही. सर्व जीवजंतू या पृथ्वीवरचे सगळे कसे आहेत, आम्हाला सारखे आहेत. आमच्यावर, आमची सर्वांवर तेवढीच माया आहे, आमचं सर्वांवर तेवढंच प्रेम आहे. किंबहुना या सर्व प्राणी मात्रावर, या भूतांवर आमची माया आहे, प्रेम आहे आणि हेच आपणही केलं पाहिजे. अंधश्रद्धाच्या नादी न लागता आपण जर योग्य दिशेनं चालत राहिलो तर आपलं भविष्यसुद्धा कसं होणार आहे, उज्ज्वल होणार आहे, हे जगद्गुरु तुकोबारायने त्यांच्या या अभंगातून आपल्याला सांगितलं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा. जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी, जय तुकोबाराय.